आणि कृषिभूषण महा एफ पी ओ स्टार्टअप फेडरेशन आयोजित आजचा शेतकरी, कृषी उद्योजक व शेतकरी उत्पादक कंपन्यांसाठी एक दिवसीय कृषी उद्योजकता कार्यशाळा, त्याचबरोबर आज या कृषिभूषण फेडरेशनचा पाचवा वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्र भूषण प्रेरणा पुरस्कार वितरण सोहळ्याप्रसंगी उपस्थित आमचे मार्गदर्शक यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू आदरणीय प्राध्यापक संजीवजी सोनवणे सर, तसेच आमच्यावर नेहमीच प्रेम करतात, मार्गदर्शन करतात, आमच्या बऱ्याचशा कार्यक्रमांना उपस्थित असतात असे डॉक्टर सूर्या गोंजाळ सर, या जिल्ह्याचे प्रकल्प संचालक आत्मा माननीय श्री अभिमन्यू काशीद सर, या ठिकाणी उपस्थित साधारण अठरा जिल्ह्यांमधून चाळीस शेतकरी पुरस्कार विजेते, त्याचबरोबर त्यांच्यासोबत आलेले सर्व आप्तवर्गीय, आपल्या सर्वांचे कृषी विभाग आणि कृषिभूषण फेडरेशनतर्फे मनपूर्वक स्वागत करतो. आज या कृषिभूषण फेडरेशनच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त हा कार्यक्रम या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीने, आशीर्वादाने संपन्न होत आहे. खरं तर या कृषिभूषण फेडरेशनच्या स्थापनेपूर्वी आम्ही सतरा वर्षापूर्वी ॲग्रोकेअर संस्थेची स्थापना केली, आपल्या सगळ्यांना ज्ञात असेल. सतरा वर्षापूर्वी ही जी संस्था स्थापन झाली याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कृषी विस्तार प्रचार प्रसाराचे कार्य नियमित करत आलो आणि विविध कार्यशाळा असतील, शेतकऱ्यांसाठी पुरस्कार वितरण असतील, कृषी प्रदर्शने असतील, अशी विविध कार्य या सतरा वर्षापासून चालू आहेत. त्याचाच एक भाग ॲग्रोकेअरचा एक सामाजिक उपक्रम म्हणून चाइल्ड एज्युकेअर हा एक पार्ट आम्ही सुरू केला होता मागच्या सात वर्षापूर्वी. सर, नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्यात आणि या आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातील साधारणतः नाशिक जिल्ह्यातील पंचावन्न असे मुलं शोधून घेतलेत की त्या मुलांचं त्यांचं वडील क्षेत्र हरवल्यानंतर त्यांचं एज्युकेशन थांबलं होतं, त्यांना त्यांच्या आईसोबत मजुरी करावी लागत होती. अशा मुलांचा शोध घेऊन मागच्या सात वर्षापासून आमच्या ॲग्रोकेअर संस्थेच्या माध्यमातून या मुलांना शिक्षण संगोपनासाठी फुलला फुलाची पाकळी थोडक्यात मदत आम्ही करत आलो. हे काम करत असताना खूप अभिमान नाही किंवा खूप आनंद नाही वाटत, कारण ही वेळच नको कोणावर यायला, परंतु हा एक पार्ट संस्थेच्या माध्यमातून चालू आहे विदाऊट शासनाच्या सहकार्याने. आणि आपल्यासारखे व्यक्ती पुरस्कार्थी असतील किंवा अजून काही मान्यवर असतील यांचं नेहमीच आमच्या या कामांसाठी योगदान लागत असतं. या मागच्या सात वर्षापूर्वी कृषिभूषण एफ पी सीची स्थापना करून अगदीच शेतकऱ्यांना माती पाणी परीक्षणापासून तर थेट शेतमाल विक्रीपर्यंतच्या सर्व सोयी सुविधा या शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून चालू आहेत. मग त्यामध्ये व्हेजिटेबल डिहायड्रेशनचा पार्ट असेल, कांद्याचा विषयावरती काम असेल किंवा स्मार्ट प्रोजेक्ट असेल, या विविध गोष्टी चालू आहेत. कृषिभूषण फेडरेशन जे आज आपण पाचवा वर्धापन दिन साजरा करतोय त्या फेडरेशनच्या माध्यमातून आज नाशिक जिल्ह्यासह महाराष्ट्रात सहाशे शेतकरी उत्पादक कंपन्यांची स्थापना करण्यात आली आणि या कंपन्यांची नुसती स्थापनाच नाही तर मग त्या कंपन्यांना लागणारा सर्व काही सपोर्ट, बिझनेस प्लॅनपासून project report, bank loan, subsidy, licence, I T supports, market linkage, everything. एक कंपनी किंवा एक व्यावसायिकाला ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता असते त्या सर्व गोष्टी या फेडरेशनच्या माध्यमातून चालू आहेत. ॲग्रोटच नावाचं मासिकमध्ये आम्ही काम करतोय, मॅगझिन्स शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतोय, वेगवेगळ्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कृषी विस्ताराचं काम करतोय. असे विविध कामं या ॲग्रोकेअर ग्रुप ऑफ कंपनीच्या माध्यमातून चालू आहेत. आता हे छोटंसं इंट्रोडक्शन झाल्यानंतर मग हे सगळ्या गोष्टी करत असताना हा कार्यक्रम का, तर आज महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात अनेक शेतकरी, कृषी उद्योजक, शेतकरी उत्पादक कंपन्या वेगवेगळ्या माध्यमातून काम करतायत. त्या लोकांचं काम सुद्धा समाजापुढे येणं, शेतकऱ्यांपर्यंत येणं गरजेचं आहे. आता इथं थोडंसं इंट्रोडक्शन गेस्ट येण्याच्या अगोदर चालू होतं, प्रत्येक व्यक्तीला कदाचित बोलता नसेल आलं, वेळ भेटला नसेल, परंतु प्रत्येक व्यक्ती हा काहीतरी वेगळं काम करतोय आणि हे सर्व काम करत असताना यांचाही कुठेतरी उल्लेख व्हावा, सत्कार व्हावा, पुरस्कार व्हावा, त्या उद्देशाने हे काम आमच्या वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून चालू आहे. कृषीभूषणच्या माध्यमातून चालतं, ॲग्रोकेअरमधून चालतं, अजून आमची दुसरी एक कंपनी त्याच्या माध्यमातून चालतं. बरेच लोक म्हणतात की आम्हाला तुम्ही एवढे कार्यक्रम कसं काय घेतात, पुरस्कार का बरं घेतात, परंतु हे सगळ्या लोकांचा एक सत्कार होतोय आणि कनेक्टिव्हिटी वाढत आहेत. आज इथं जे लोक आलेत सकाळपासून, चर्चासत्र झालेत, काही व्याख्यानं झालेत आणि ह्या जे काही अवॉर्ड दिले त्यांची एकमेकांसोबत ओळख झाली, तर ही एकमेकांना कनेक्टिव्हिटी होते, बिझनेस डेव्हलप होतोय, शेतकऱ्यांचा शेतमाल खरेदी विक्रीसाठी काही चॅनल डेव्हलप होतोय. या सर्व उद्देशाने आपण असे वेळोवेळी कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून शेतकऱ्यांचा फायदा व्हावा, हा एक उद्देश असतो. आणि दुसरा महत्त्वाचा एक अजून उद्देश असा आहे, माझ्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये मी सांगतो की कार्यक्रमाचे दोन उद्देश आहेत माझे. एक तर आपला जो काही भारत देश आहे याच्यामध्ये दिवसेंदिवस केमिकल अन्न खात गेल्यामुळे अनेक आजार वाढत चालले आहेत, तर विषमुक्त शेतीसाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि दुसरा उद्देश आहे माझा कृषी उद्योजकता. ग्रामीण भागामध्ये जे मुलं आहेत, जे कृषी पदवी घेत आहेत किंवा वेगवेगळ्या पदवी घेत आहेत, त्यांना कुठेतरी व्यवसाय उभारणी व्हावी, शेतकऱ्यांना वेगवेगळे व्यवसाय करता आले पाहिजे, ते ए पी सीच्या माध्यमातून असतील किंवा वैयक्तिकरित्या असतील, त्या माध्यमातून हे काम करणं गरजेचं आहे. यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आणि आज भारतात साधारणतः पस्तीस हजार शेतकरी उत्पादक कंपन्या तयार झाल्यात, परंतु ॲक्टिव्ह किती तर फार कमी आकडा निघतोय, कारण आपलं लक्ष कुठेतरी अनुदानाकडे, कुठेतरी एक छोटीशी विचारातून होतंय. परंतु तेच विचार आपण डेव्हलप करून, आपण नॉलेज घेऊन या कंपन्या जर डेव्हलप केल्या तर प्रत्येक गावामध्ये एक कंपनीची गरज आहे. पण त्याच्यामध्ये उद्देश हा असला पाहिजे की आपल्या शेतकऱ्यांचा विकास कसा करता येईल, आणि त्या उद्देशाने जर काम केलं तर निश्चित स्वरूपात खूप मोठं काम उभारता येऊ शकणार आहे. आणि त्यासाठी ही कृषिभूषण संस्था फेडरेशन नेहमीच वेगवेगळ्या माध्यमातून काम करत आहे. आज ग्रामीण भागातील शेतकऱ्याचा मुलगा किंवा शेतकरी शेती करायला नाही म्हणतोय, तरुण वर्ग उच्च शिक्षण घेऊन, कारण शेती परवडत नाही असं म्हणतोय. परंतु महिन्याकाठाला पन्नास हजार रुपयाचं उत्पादन कसं येईल शेतीमधून, वेगवेगळ्या व्यवसायातून, जोडधंद्यातून, अशी जर समजा आपण काही प्लॅनिंग केली तर निश्चित स्वरूपात शेतीही परवडते आणि शेतकऱ्यांच्या मुलांना मुली पण मिळतील. सो त्यासाठी आपण एक काय प्रयत्न करू शकतो, तर यासाठी एक छोटे छोटे कामं आम्ही बिझनेस प्लॅन करून देतो, कंपन्या तयार करून देतो आणि वेगवेगळ्या माध्यमातून ह्या शेतकऱ्यांच्या मुलांना चांगल्या पद्धतीने कसं नेता येऊ शकतं यासाठी प्रयत्न करतोय. सकाळी आम्ही वेगवेगळ्या विषयांवरती चर्चासत्र घेतलेत, त्यामध्ये सगळ्यात मुख्य उद्देश हाच होता की बऱ्याचशा कंपन्यांना आम्हाला विक्री व्यवस्था नाही आहे, विकता येत नाहीये, तर विक्रीसाठी आपल्याला ब्रँडिंग करावी लागेल, आपल्या प्रोडक्टची गुणवत्ता वाढवावी लागेल, व्हॅल्यू ॲडिशन करावं लागेल. या सगळ्या गोष्टी केल्या तर निश्चित स्वरूपात आपल्या प्रोडक्ट.